विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे उदाहरण हे navoday, मंथन, स्कॉलरशिप, ऑलिम्पियाडच्या परीक्षेला विचारले गेलेले आहेत. आपण याला सोप्यात सोप्या पद्धतीनं आज तुम्हाला सोडून दाखवणार आहेत. या प्रश्नामध्ये आपल्याला तीन छेद पाच, तीन छेद पाच किंवा चार छेद तीन, चार छेद तीन, सहा छेद सात, सहा छेद सात अशा संख्या दोन दोन वेळाला आलेल्या दिसून येतात. ती संख्या आपल्याला कॉमन पद्धतीनं घेऊन हे प्रश्न सोडायचा आहे. कॉमन पद्धतीनं म्हणजे आपल्याला फक्त तिचा एकदाच उपयोग करायचा आहे. जसे बघा, एकोणचाळीस आणि अकरा यांची बेरीज होते पन्नास. आपण कोणत्याही प्रकारची स्टेप न लिहिता याला प्रश्नावरतीच हा प्रश्न सोडवणार आहे. आता हे तीन छेद पाच, तीन छेद पाच याचा फक्त एकदाच उपयोग करायचा, म्हणजेच कॉमन पद्धतीचा उपयोग करायचा. आता या पाचनी पन्नासला भागायचं, पाच दहा पन्नास. शेवटी पुढे दहाचा आणि तीनचा गुणा करत असतो, दही दहा त्रिक तीस. तसेच बत्तीस आणि तेवीस इथे वजाबाकी चिन्ह असल्यामुळे त्यांची वजाबाकी करायची. बत्तीस मधून तेवीस गेल्यानंतर उरतात नऊ. जसे आपण पाचनी पन्नासला भाग दिला तसं तीननी नऊला भाग द्यायचा, तीन त्रिक नऊ. त्यानंतर जो भाग आला होता त्या भागाने आपण तीनला गुणलं होतं, तसंच इथं तीननी चारला गुणायचं, म्हणजे त्यांचा गुणाकार येतो बारा. इथे तीच पद्धत आपल्याला उपयोगात आणायची आहे. चौतीस आणि आठ होतात बेचाळीस. बेचाळीसला या सातनी भाग द्यायचा, सात सुकून बेचाळीस. त्यानंतर सहाचा आणि सहाचा गुणाकार करायचा, म्हणजे होते छत्तीस. जसे बेरीज चिन्ह असल्यानंतर या दोन संख्येची बेरीज केली होती, तसे आता इथं वजाबाकी चिन्ह आहे, तर आपण इथं शंभर मधून एकोणावीस काढून टाकायचे, म्हणजे उरते एक्क्याऐंशी. तीननी आपण नऊला भागले होते, पाचनी पन्नासला भागले होते, तसे नऊनी एक्क्याऐंशीला आता आपला भाग द्यायचा, नवा नवा एक्क्याऐंशी. त्यानंतर दहाचा आणि नऊचा गुणाकार करायचा, म्हणजे होते नव्वद. आता वरती आपले तीस दिसते, म्हणजे आपल्याला इथं तीस घ्यायचे, नंतर घ्यायचे बारा. भागाकारा चिन्ह आल्यानंतर तिथं गुणाकारा चिन्हाचा उपयोग करावा लागत असतो आणि पुढील संख्येची आपल्याला व्यस्त क्रिया करावी लागते, म्हणजे नव्वद वरती छत्तीस खाली. आता या संख्या अठराच्या पाड्यात येतात, अठरा पंचे नव्वद, अठरा दोन्ही छत्तीस. आणि या दोन संख्या सहाच्या पाड्यात येतात, सहा पंचे तीस, सहा दोन्ही बारा. गुणाकारात चिन्ह आल्यानंतर बरोबर समोरासमोरील संख्येचा गुणाकार होत असतो, पाचा पाचा पंचवीस, बे दोन्ही चार. हे झाले आपल्या या प्रश्नाचे उत्तर. जर या उदाहरणाची प्रॅक्टिस आपण या पद्धतीने जर केली तर आपण हा प्रश्न कमीत कमी वेळात म्हणजे सहा ते सात सेकंदातच याला आपण सोडू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.